नमस्कार मैत्रिणींनो, Marathi Dikshaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजकाल सगळेच dandruffने हैराण झालेले असतात. पावसाळ्यामध्ये तेलकट dandruff खूप साऱ्या प्रमाणात आढळतो. शिवाय तुम्ही पाणी पित नसेल किंवा डाएट नीट नसेल, लाईफस्टाईल नीट नसेल, त्यामुळेही dandruff फार होतो. कोरडा konda आणि तेलकट konda असे कोंड्याचे दोन प्रकार असतात. त्यामध्ये जो तेलकट konda असतो तो डोळ्यांना दिसत नाही, पण तो खूप पसरत जातो आणि त्याने तुमचा हेवी हेअरफॉल होऊ शकतो. शिवाय कोरडा जो konda असतो तो आपल्याला दिसतो, पण तो लवकर संपत नाही किंवा ही ट्रीटमेंट करा तो लवकर नाहीसा होत नाही. काही दिवस काही महिने तुम्हाला कोणतीही ट्रीटमेंट करावी लागते, रेमेडीज यूज करावे लागतात, तेव्हाच हा dandruff नाहीसा होतो. dandruff हा एक प्रकारे फंगल इन्फेक्शनच असतं, त्यामुळे ते विदिन सेकंड मध्ये गायब नाही होऊ शकत. Proper treatment, proper remedy, proper diet करावी लागते. केसांच्या स्वच्छतेकडे तुम्हाला तेवढंच लक्ष द्यावं लागतं, कारण बहुतेक वेळा असं होतं, आपली लाईफस्टाईल अशी झालेली आहे की आपल्याला केस वॉश करायला वेळ भेटत नाही. वॉश केलं तरी आपण कोणतेही शॅम्पू, कोणतेही कंडिशनर, कोणतीही क्रीम आपण यूज करून घेतो. होतं काय, अशाने आपले केस जे असतात अजून गळायला लागतात, कारण आपल्याला भेटत नाही. पण अशा हार्श केमिकल्स यूज जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या स्काल्पवर त्याची लेअर बनत जाते. अशा वेळेस आपण स्वच्छ नीट नाही केलं, एकदम क्लीन केस होईपर्यंत स्वच्छ नाही केलं तर त्याचं रूपांतर dandruff मध्ये होतं, फंगल इन्फेक्शन होतं आणि त्यामुळेही तुमचा हेवी हेअरफॉल होतो. काही होम रेमेडीज आहेत त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्या यूज केल्याने 101% तुमचा konda जो आहे तो नाहीसा होतो, पण एक दिवसात नाही, काही दिवस तुम्हाला ह्या रेमेडीज यूज करायचे आहे. कंटिन्यू रुटीन मध्ये इन्क्लूड करून घ्या आणि याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल. konda सगळ्यांनाच होतो, फंगल इन्फेक्शन आहे ते, त्यामुळे सगळ्याच लोकांना होतो. काही 1-2% लोक असेल त्यांना होत नाही. काही वेळेस आपण केसांच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलं तरीही आपल्याला konda होतो. खूप सारे कारण आहे, खूप सारे रिझन आहे, त्यानेही konda होतो. तर ह्या होम रेमेडीज 100% वर्क करतात, पण रुटीन मध्ये याला इन्क्लूड करा, छान प्रकारे ट्रस्ट ठेवून यूज करा, नक्कीच konda 100% नाहीसा होतो. स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात, अशा प्रकारे ही ट्रीटमेंट नक्कीच करा. खूप सिंपल आहे. हेअर वॉश करण्याआधी तुम्हाला करायचे आहे. यात जो शॅम्पू तुम्ही यूज करता तो घ्यायचा आहे आणि इथे तुम्हाला काय करायचं आहे, लेमन म्हणजे लिंबू जो असतो तो अर्धा घ्यायचा आहे किंवा त्याच्या अर्धाही तुम्ही घेऊ शकतात. पूर्ण लिंबू घ्यायची गरज नाही. लिंबाचा रस घ्यायचा आणि शॅम्पू जो असतो तोही आपल्याला डायल्यूट करायचा आहे. पाण्यामध्ये शॅम्पू मिक्स करून घ्या, त्यात लिंबाचा रस मिसळा, चांगला मिक्स करून घ्या आणि ह्या मिश्रणाने तुम्हाला केस धुवायचे आहे. हो, खूप साऱ्या लोकांना प्रश्न पडेल की ऑलरेडी केमिकल्स असतात शॅम्पू मध्ये, मग कशाला लिंबू? तर लिंबूमध्ये असे काही गुण असतात ते तुमचा konda मुळाशी नाहीसा करतात, त्यामुळे अशा प्रकारे लेमन नक्की यूज करा. लिंबू डायरेक्टली आपण स्काल्पला नाही लावू शकत, त्याने इचिंग होते, अजूनही काही प्रॉब्लेम होतात, म्हणून लिंबू नेहमी डायल्यूट करून यूज करायचा आहे. तर अशी रेमेडी नक्कीच ट्राय करा, ही स्वतः मी यूज केली आहे, मला खूप छान इफेक्ट भेटलेला आहे.
तर अशा प्रकारे शॅम्पू तुम्हाला यूज करायचा आहे. जर अजून तुम्हाला शॅम्पू यूज करायचा असेल तर ह्याच मिश्रणामध्ये अजून शॅम्पू मिक्स करा आणि त्या प्रकारे तुमचे केस धुवा. केस वॉश झाल्यानंतर, एकदम क्लीन झाल्यानंतर, जोपर्यंत तुम्हाला असं वाटेल की केस क्लीन नाही झाले, शॅम्पूचं पाणी येत आहे किंवा खराब पाणी तुम्हाला केसांमधून दिसत आहे, तोपर्यंत केस स्वच्छ करून घ्या. नंतर ही नेक्स्ट रेमेडी तुम्ही बघू शकता. एक ग्लास तुम्हाला फिल्टर वॉटर घ्यायचा आहे, साधं वॉटर नका घेऊ, म्हणजे साधं पाणी नाही घ्यायचं, फिल्टर वॉटर घ्यायचं. त्यात लेमन, म्हणजे आपण जर अर्धा लिंबू घेतला ह्या रेमेडीसाठी यूज केला आहे तर जो उरलेला अर्धा लिंबू तुम्हाला ह्या रेमेडीसाठी यूज करायचा आहे. यात तो पिळून घ्या. नंतर हे पाणी चांगलं केस धुतल्यानंतर आपल्या केसांवर टाका, थोडीशी मसाज करा. नंतर तुम्हाला कोणताही हेअर वॉश करायचा नाही, असेच केस तुम्हाला ठेवायचे आहे. याने काय होतं, केस चमकदार होतात. हे तर एक ऑप्शनल रिझन झालं, पण याने काय होतं, तुमचा जो कोंडा आहे मुळाशी नाहीसा होतो. दोन प्रोसेस मध्ये आपण ही ट्रीटमेंट केली आहे. आधी शॅम्पू मध्ये पाणी मिक्स केलं, डायल्यूट केला आणि लिंबू त्यात मिक्स करून त्याने केस धुतले. ते केस धुतल्यानंतर आपण हे पाणी यूज केलं, याने 100% कोंडा नाहीसा होतो. पण जेव्हा पण तुम्ही केस वॉश कराल, हेअर वॉश कराल, तेव्हा तुम्हाला अशा प्रकारे करायचे आहे. एक दोन वेळेस केल्याने नाही होणार, काही दिवस काही महिने यूज करा, 100% कोंडा तुमचा नाहीसा होईल. लिंबामध्ये अँटीऑक्सिडंट खूप साऱ्या प्रमाणात असतात. तसंच तुम्हाला माहित आहे की व्हिटॅमिन सी ही खूप साऱ्या प्रमाणात असतो, खूप मोठा सोर्स आहे व्हिटॅमिन सी चा. यामध्ये फॉस्फरस हे खूप साऱ्या प्रमाणात असतं, खूप जसे मिनरल्स असतात, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या केसांच्या हेल्थसाठी बेस्ट आहे. म्हणून लिंबू नक्की यूज करा. डायरेक्ट यूज करायचा नसेल तर डायल्यूट करून यूज करा, जशी मी रेमेडीमध्ये सांगितलं आहे तसं. खूपच साधे आणि सिंपल रेमेडी आहे, सगळ्यांनाच माहित आहे. दही, दह्यामध्ये लॅक्टिक ऍसिड असतं, त्यामुळे तुमचा कोंडा नाहीसा होण्यास 100% मदत होते. फक्त काही नाही करायचं, फक्त दही घ्यायचं, जे घट्ट दही असतं ते घ्यायचं, केसांना नाही लावायचं, स्काल्प जो असतो तिथे लावायचं, 1 तास ठेवायचं, नंतर हेअर वॉश करायचं. थोडीशी इचिंग तुम्हाला होऊ शकते, पण तुम्हाला ते सहन करणं गरजेचं आहे, कारण हे फंगल इन्फेक्शन असतं, त्यामुळे इचिंग तुम्हाला होऊ शकते. दह्यामध्ये लॅक्टिक ऍसिड असतं, त्यामुळे ही इचिंग तुम्हाला थोडीशी होईल, पण सहन करा, नंतर वॉश करा. जेव्हा पण तुम्ही केस वॉश कराल तेव्हा असा पॅक लावा, केस तर चमकदार होतील पण कोंडाही मुळाशी नष्ट होईल. शिवाय खूपच सिंपल रेमेडी आहे. कोरफडीचा जो गर असतो, आजकाल सगळ्यांच्याच घरात कोरफड ही असते, तर कोरफडीचा जो गर असतो तो केसांच्या मुळाशी लावायचा किंवा स्काल्पला लावायचा, मसाज करायची, थोडा वेळ ठेवायचा, नंतर वॉश करायचं. ही खूपच साधी simple try and tested remedy आहे, नक्की ट्राय करा. कोरफडीने काही तुम्हाला प्रॉब्लेम होत नाही, इचिंगही होत नाही. म्हणून जर तुम्हाला दुसऱ्या रेमेडी यूज करायची नसेल तर कोरफडीची ही रेमेडी नक्की यूज करा, 100% इफेक्ट देते. कोंडा काही वीक मध्येच तुमचा नाहीसा होतो. एक खूपच सुंदर रेमेडी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुळस जी असते ती आपल्या सगळ्यांच्या घरात असते आणि कडुलिंबाची पानं, हो कडुलिंबाची पाने आजकाल कुठेही भेटतात किंवा पावडरही मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तुळशी पावडर पण आहे. या दोन पावडर घ्यायच्या, याचा पॅक बनवायचा, साध्या पाण्यात फक्त मिक्स करायचा आहे. काही तुम्हाला दही, दूध, रोज वॉटर यूज करायची गरज नाही.
नॉर्मल जे पाणी असतं त्यामध्ये समप्रमाणात म्हणजे जेवढं तुम्हाला यूज करायचं आहे तेवढं मिक्स करा, पेस्ट करा. छान तुमचा जो पॅक तयार होईल त्याला स्काल्पला लावा, मसाज करा, थोडा वेळ असेच ठेवा, नंतर चांगलं वॉश करा. जेव्हा पण अशी आपण पॅक यूज करतो तेव्हा हेअर वॉश तुम्हाला चांगला करायचा आहे, क्लीन हेअर होईपर्यंत वॉश करायचा आहे. नाहीतर काय होतं की अशा प्रकारचे पॅक केसांमध्ये राहून जातात, आपल्या स्काल्पवर त्याचा थर जमत जातो आणि नंतर ते dandruff मध्ये रूपांतर होतं. म्हणून काळजी घ्यायची आहे. रेमेडी करत आहोत आपण, याने आपल्याला त्रास होऊ नये म्हणून तुम्हाला हेअर वॉश चांगल्या प्रकारे करायचा आहे, क्लीन होईपर्यंत करायचा आहे. तुळस आणि आवळा खूप बेस्ट आहे केसांसाठी. यामध्ये दोघांमध्ये हे असे काही गुण आहे ते तुमच्या केसांना निरोगी ठेवतात, dandruffला दूर करतात. जर केसांच्या कोंड्यासोबत जर तुम्हाला हेअर ग्रोथही चांगली करायची आहे तर खूपच सिंपल एक पॅक तुमच्याशी शेअर करणार आहे. मेथीचे जे दाणे असतात फक्त 2 स्पून घ्यायचे आहे, जास्त नाही घ्यायचे, 2 स्पून घ्यायचे. भिजवल्यानंतर ते डबल होतात, हो ते फुगतात, त्यामुळे ते डबल होतात. जर तुम्हाला मोड येऊ द्यायचे असेल तर मोडही तुम्ही येऊ देऊ शकता, तेही खूप इफेक्टिव्ह आहे हेअरसाठी. हे जे 2 स्पून तुम्हाला रात्री भिजत ठेवायचे, नंतर ते फुगतात. नंतर तुम्हाला ही याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची, ग्राइंड करून घ्या किंवा वाटूनही घ्या. यामध्ये तुम्हाला काही मिक्स करायचं नाही, साध्या पाण्यामध्ये याची पेस्ट बनवून घ्या. मेथी ग्राइंड केल्यानंतर चिकट चिकट होते, त्यामुळे इतर काही गोष्टी मिक्स करायची गरज नाही. इनफ आहे मेथी फक्त केसांना लावण्यासाठी. हा पॅक चांगला स्काल्पला लावा, तसाच ठेवा, 15-20 मिनिटं ठेवा, नंतर वॉश करा. याने इन्स्टंट कोंडा 80 to 90% नाहीसा होतो. पण मेथी दाणे जे असतात ते थोडेसे आपल्या केसांमध्ये अडकू शकतात, लम्प्स जे असतात ते फसू शकतात, म्हणून इथेही तुम्हाला हेअर वॉश करणं खूप गरजेचं आहे, तोही क्लीन होईपर्यंत. मला असं वाटलं की काही मेथीचे दाणे केसांमध्ये अडकले आहे, लम्प छोटे पार्टिकल्स अडकले आहे, तर केस सुकल्यानंतर चांगल्या मोठ्या दाताच्या कंगव्याने पूर्ण केस चांगले विंचरा, त्यातही तुमचे जे लम्प्स असतात, पार्टिकल्स असतात ते निघून जातात. नेक्स्ट डे अजून तुम्ही वॉश करू शकतात. खूप छान रेमेडी आहे, याने हेअर ग्रोथ होते, केस मुलायम होतात, कोंडा पण नाहीसा होतो. छोट्या छोट्या रेमेडीज ट्राय केलेल्या रेमेडी मी तुमच्याशी शेअर केल्या आहे. ह्या सगळ्या रेमेडी पर्सनली मी ट्राय केलेल्या आहे, कारण कोंड्याचा त्रास हा सगळ्यांनाच होत असतो, कोणीही यापासून वाचत नाही. थोडीशी पर्सनल हायजीनकडेही लक्ष ठेवा, स्वच्छतेकडे लक्ष ठेवा. पावसाळ्यात दमट वातावरण असतं, केस थोडे भिजलेले असतात, घरी येऊन आपण ते सुकवत नाही, वॉश करत नाही, तसेच ठेवतो. आपल्याला असं वाटतं की सुकून गेले झालं, नाही, त्यानेच तुमचं फंगल इन्फेक्शन खूप वाढतं. म्हणून पावसात भिजल्यानंतर घरी या, चांगले वॉश करा, चांगले पुसून घ्या आणि फॅन खाली सुकवा, ड्राय होऊ द्या चांगल्या प्रकारे. अशाने कोंडा होत नाही. डाएटही चांगली घ्या आणि अशी थोडी स्वच्छता, थोड्याशा tips जर फॉलो केल्या तर तुम्हाला कोंडा कधीच होणार नाही. कोंड्यानंतर ॲक्नेही होऊ शकतात, स्किनवर ते येतात, त्याने पुरळ होतात, मुरमे होतात, पण स्किनही तुमची खराब होते किंवा स्काल्पलाही मोठे मोठे फोड येतात किंवा स्काल्प ॲक्ने पण होतात. तर अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या रेमेडीज आहेत, त्या यूज करा आणि कोंड्यापासून मुक्त व्हा. होप आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.